नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आणि Grape Master ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या ह्या वर्षीचा 80% हंगाम, छाटणीचा हंगाम हा कंप्लीट झालेला आहे, परंतु अतिपावसामुळं अनेक ठिकाणी प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत आहे आणि आपल्या सर्वांचं लक्ष डावणी, करपा या रोगांकडे आहेत आणि बाग कशी वाचवायची याच्याकडे आहेत. परंतु आता पाऊस गेल्यानंतर प्रचंड प्रमाणात हीट वाढते आणि ह्या हीटमध्ये अनेक किडींचा प्रकोप होत असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या स्टेजला आपल्याकडे थ्रिप्स ह्या किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये होतो आणि ह्या थ्रिप्स किडीची मुख्य म्हणजे प्रौढ थ्रिप्स आणि निम्फ ह्या ज्या दोन स्टेजेस असतात ह्या फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या द्राक्षाला अडचणीत आणतात. यामध्ये पानं वाकडी होणे, त्याचबरोबर मण्यावरती खरडा येणे, मणी चाटणे आणि त्याच्यानंतर दांडासुद्धा, रॅचीसुद्धा खरडला जातो आणि त्यामुळे अशा द्राक्षाची व्हॅल्यू, मार्केट व्हॅल्यू ही प्रचंड प्रमाणात कमी होते. विशेषतः खरडा आलेले द्राक्ष किंवा डाग पडलेले द्राक्ष हे एक्सपोर्टला अजिबात चालत नाहीये. त्यामुळे थ्रिप्स जरी फार बारीक कीड असली परंतु तिचा इम्पॅक्ट आपल्या भावाच्या दृष्टीनं, बाजारभावाच्या दृष्टीनं फार मोठा आहे आणि त्यामुळे अशा किडीचा नायनाट बंदोबस्त करणं अतिशय आवश्यक आहे. आज किडीसाठी अनेक औषधं आहे, परंतु ह्या वर्षी BASF कंपनीनं Exponus नावाचं अतिशय प्रभावशाली आणि नवीन केमिस्ट्री असलेलं प्रॉडक्ट बाजारामध्ये आणलेलं आहे आणि हे प्रॉडक्ट प्री ब्लूम अवस्था म्हणजे
25 ते 27 दिवस.
दिवसाच्या आत आणि एक स्प्रे हा सेटिंग अवस्थेमध्ये घेणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. ह्या अवस्थेमध्येच खऱ्या अर्थानं फ्लॉवरिंग आणि प्री ब्लूम ह्या अवस्थेमध्येच खऱ्या अर्थानं थ्रिप्स अडचणीत आणत असतं. ह्या ठिकाणी पानं वाकडी होणे, पुन्हा दांडा खरडणे, रॅचेस खरडणे, देठावरती काळे ठिपके पडणे आणि त्यामुळे स्टॉक नेक्रोसिस सारखं काळा देठ काळा पडून त्या ठिकाणी फुगवणे देखील त्याचा विपरीत परिणाम होत असतो. त्याचबरोबर खरडा आणि डाग आलेले मणी हे अजिबात मार्केटला चालत नाहीये, त्यामुळे याचा बंदोबस्त प्री ब्लूम अवस्था आणि सेटिंग अवस्थेमध्ये करणं अत्यंत गरजेचं आहे. Exponus फक्त 34 ml प्रति एकरी घ्यायचं आहे. अतिशय डोस कमी आहे परंतु अतिशय प्रभावशाली त्याचं काम आहे आणि एक्सपोर्टसाठी फक्त एक स्प्रे आपल्याला
प्री ब्लूम 25 ते 27 दिवस.
दिवसाच्या आत घ्यायचा आहे. तर लोकल मार्केटसाठी प्रीब्लूम अवस्थेमध्ये एक स्प्रे आणि एक सेटिंग अवस्थेमध्ये एक स्प्रे असे दोन स्प्रे जर घेतले तर आपण अतिशय चांगल्या प्रकारे थ्रिपचा बंदोबस्त करू शकतो.
तसेच ह्या वर्षी एक्सपोनस हे NRC ग्रेप्सने ॲनेक्झर 5मध्ये रिकमेंड केलेलं औषध आहे. त्यामुळे एक स्प्रे एक्सपोर्टसाठी आपल्याला 34 ml प्रति एकरी हा घ्यायचा आहे आणि हा स्प्रे आपल्याला प्री ब्लूम अवस्थेत किंवा
25 ते 27 दिवस.
दिवसाच्या आत एक्सपोर्टसाठी घ्यायचा आहे. तर लोकलसाठी तुम्ही दुसरा स्प्रे सेटिंग अवस्थेमध्ये एक घेऊ शकता. आणि NRC ग्रेप्सनं रिकमेंड केलेलं ॲनेक्झर 5 मध्ये असलेलं हे नवीन केमिस्ट्री असलेलं औषध आहे. त्यामुळे याचा एक नवीन केमिस्ट्री असल्यामुळं याचा एक स्प्रे आपल्याला प्रीम ब्लूम अवस्थेमध्ये एक्सपोर्टसाठी नक्की घ्यायचा आहे. त्याचा PHI हा 70 दिवसाचा आहे, त्यामुळे एकच स्प्रे आपल्याला रिकमेंडेड एक्सपोर्टसाठी आहे आणि तो स्प्रे आपल्याला प्री ब्लूम अवस्थेमध्ये नक्की घ्या, जेणेकरून आपल्याला नवीन केमिस्ट्री कीटकांचं रेजिस्टन्स ह्या गोष्टी आणि रेसिड्यू MRL हे प्रॉब्लेम आपल्याला येणार नाहीत. तर आम्ही आलोय अमोल प्रकाशराव ढिकले, सय्यद पिंपरी यांच्या मळ्यामध्ये. नमस्कार अमोल भाऊ, तुमचं एक्सपोनसबद्दलचं काय मत आहे ते सांगा.
नमस्कार सर, मी राहणार सय्यद पिंपरी. माझे नाव अमोल प्रकाश ढिकले. तर मी गेल्या 7 वर्षापासून द्राक्ष बाग शेती करतो. तर माझ्याकडे 4 एकर द्राक्ष प्लॉट आहे. एक अनुष्का व्हरायटी, एक थॉम्सन व्हरायटी आहे. तर मी दोडा स्टेजला 30 दिवसांमध्ये एक्सपोनस हा स्प्रे घेतला होता. एकरी 34 ml टाकला होता. तर मला अतिशय सुंदर उत्तम रिझल्ट आलेले आहे आणि येलो थ्रिप्स एक पण राहिलेला नाही आहे. आपण बघू शकतो शेंड्यावरती एक पण थ्रिप्स नाही आहे. हे बघा सर,
हो, आणि घटत पण बघूया
एक पण थ्रिप्स नाही आणि घडात पण एकदम एक पण थ्रिप्स राहिलेला नाही. एकदम उत्तम घड झालेला आहे. एक पण येलो नाही, ब्लॅक पण नाही.
याच्यावर मोबाईलवरती.
हे बघा, एक पण थ्रिप्स नाहीये. अतिशय सुंदररित्या मला रिझल्ट आलेले आहे.
आणि आता आपण बघितलंय की अमोल भाऊच्या बागेमध्ये त्यांनी एक्सपोनस हे 30व्या दिवशी एक्सपोर्टसाठी वापरलेलं आहे आणि एक्सपोनस वापरल्यानंतर शेंड्यावरती किंवा घडावरती कुठेही थ्रिप्स दिसत नाहीये आणि येलो थ्रिप्स ह्या दोन्ही थ्रिप्ससाठी अतिशय प्रभावशाली आहे एक्सपोनस. आणि त्याचबरोबर घडाचा दांडा रॅचिस हा शेवटपर्यंत हिरवागार ठेवतो, मण्यावरती कुठल्याही प्रकारचा खरडा येत नाही. त्यामुळे मार्केट व्हॅल्यू आणि एक्सपोर्टसाठी पाहिजे तशा पद्धतीचे क्लीन मनी आपल्याला मिळतात आणि त्याचबरोबर देठसुद्धा काळे पडत नाही. त्यामुळे घडाची फुगवण क्षमता ही शेवटपर्यंत चालू राहते. त्यामुळं एक्सपोनस हे कमी डोसमध्ये अतिशय प्रभावशाली असं नवीन केमिस्ट्री असलेलं NRC ग्रेप्सनं रिकमेंड केलेलं प्रभावी आणि नवीन औषध प्रत्येक बागायतदारांना एक्सपोर्टसाठी हे वापरलंच पाहिजे. एक्सपोर्टसाठी 30 दिवसाच्या आत एक स्प्रे घ्यायचा आहे आणि लोकल मार्केटसाठी तुम्ही याचे दुसरा स्प्रे सेटिंग अवस्थेमध्ये घेऊ शकता, जेणेकरून क्लीन बेरी हिरवा घड, हिरवा दांडा आणि जास्त फुगवून असलेला घड द्राक्ष आपल्याला नक्कीच मिळतील. धन्यवाद अमोल भाऊ.
हो, धन्यवाद सर.
धन्यवाद. आणि आम्ही BASFचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी अतिशय चांगल्या नवीन केमिस्ट्रीचं औषध आपल्या शेतकरी बांधवांसाठी, द्राक्ष इंडस्ट्रीसाठी दिलेलं आहे. धन्यवाद.